श्री गुरुदेव सर्वांना नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्या सर्वांना. आमच्या इकडे साडेसात वाजलेत आता संध्याकाळचे. मी व्हिडिओ बनवायला घेतला, दिवाबत्ती केली मुलीनी. एकादशी आहे ना आज, आणि तुळस घरातच घेतली कारण की बाहेर खूप आज हवा चालू आहे, म्हणून आज तुळस तिने घरातच घेतली, बाहेर दिवा राहत नव्हता. आणि त्याशिवाय इकडे गरमी पण खूप आहे, दरवाजाही खिडकी उघडी ठेवू शकत नाही, म्हणून तिने तुळस आतमध्ये घेऊन असा दिवा लावला आज एकादशीचा. कारण की नेहमी एकादशीला दररोज तर लावाच तुळशीला दिवा तुपाचा, पण एकादशीला न विसरता लावा आणि पूजा करा तुळशीची, खूप फळ मिळतं त्याचं. आज मी तुम्हाला एक उपाय दाखवणार आहे, तो तुम्ही करून पहा आणि काय फरक पडतोय घरामध्ये मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी आता तुम्हाला दाखवते त्या उपायाला काय काय लागणार आहे, पाहू शकता तुम्ही. मी दाखवते. त्याच्याकरता हा लागणार आहे असा छोटा लाल कलरचा माठ. माझ्याकडे हा घरातच होता, तुम्ही तिथे मुंबईत राहता तर घेऊन येऊ शकता लगेच घालून. हा उपाय तुम्ही पौर्णिमेला, गुरुवारी, शुक्रवारी असा करा. मी आज तुम्हाला दाखवते बघा. आणि ह्या लक्ष्मी प्राप्ती करताय, घरातली लक्ष्मी स्थिर राहण्याकरता आहे. हे बघा माझ्याकडे एवढे कॉईन आहेत, त्यातले मी काही थोडे घेणार आहे. हे लक्ष्मीची प्रतिमा मला याच्यावरनं मिळ मिळालेली कुठल्या तरी देवस्थानावरनं ती आहे. पाच लवंगा, पाच विलायची, पाच कवडी आहेत आणि इथे बघा पाच हे माझ्याकडे हे काय गुंजा आहेत आणि हे नारळ, आणि त्याच्याबरोबर मी एक घेतलं आहे दालचिनीचा तुकडा. इथे आहेत दोन. तुम्ही असा लाल कलरचा माठ घ्या, माझ्याकडे असा माठ होता, घरात होता, मी दिवाळीला आणलेला, तोच घेतलाय मी. आणि त्याच्यावरती हे बघा असे पाच चंदनाचे टिक्के मारून घ्या. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, आणि त्याच्यावरती कुंकू लावून घ्या. हे बघा असे पाच ठिकाणी कुंकू लावून घ्या, चंदन चंदन लावून चंदनावरती कुंकू लावा आणि आई लक्ष्मीला प्रार्थना करा. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः. हा मी लक्ष्मी प्राप्ती करता तोडगा करते, लक्षात ठेवा कसा करायचा आहे, पाहू शकता तुम्ही. असा लाल कलरचाच माठ घ्यायचा आहे तुम्हाला. यात तुम्ही अकरा, एकवीस काय जे कॉईन घ्यायचे ते तुमच्या इच्छेने घेऊ शकता. माझ्याकडे दोन्हीकडचे कॉईन होते, इंडियाचे पण होते आणि कतारचे पण आहेत. मी दोन्ही क दोन्ही कॉईन घेतलेले आहेत आणि हे पण कुठल्या तरी देशाचे कॉईन आहेत माझ्याकडे,
युरोपचे आहेत.
हे युरोपचे पण आहेत, पाहू शकता तुम्ही.
युरोपचे ते सेंट्स आहेत, झिरो फाईव्ह सेंट्स, टेन सेंट्स आहेत.
हां, हे मी असे घेते. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असं म्हणत म्हणत एक एक वस्तू एक एक वस्तू अशी याच्यामध्ये टाका तुम्ही. हे गोमती चक्र आहेत, मी दोन गोमती चक्र घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, दोन गोमती चक्र आहेत, हे दोन गोमती चक्र आहेत. या पाच लवंगा घेतलेल्या आहेत.
ह्या पाच लवंगा आहेत, ह्याही टाकल्यात मी. ही पाच वेलची, हे सगळे लक्ष्मीला आवडत्या वस्तू आहेत. सगळ्या लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू घ्यायच्यात सगळ्या. ह्या पाच विलायची आहेत. हे बघा, ह्या पाच कवड्या आहेत. यात कवड्या नकली पण येतात हा, मला मी खूप वेळा फसलेली. ह्या बघा, ह्या ओरिजिनल कवड्या आहेत. ह्या तुम्ही ओळखणार ओरिजिनल कशा असतात ना. ह्या बघा, यांचे आकार असे दिसतात. ह्या पिवळ्या कवड्या आहेत. ह्या तुम्हाला बाजारात मिळून जातील, पण तुम्हाला प्लास्टिकच्या कवड्या याच्याबरोबर मिळतात. ह्या कवड्या घेताना खूप निरखून घ्या. ह्या ना काचेच्या सारखे आवाज येतो यांचा. ह्या बघा, ह्या ओरिजिनल आहेत. आणि ना बाकीच्या पा प्लास्टिकच्या असतात, त्यांचा कलर नंतर डल पडतो पूजा केल्यानंतर, धुतल्यानंतर. पण ह्या ओरिजिनल आहेत ना, यांचा कलर डल नाही पडत. पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल कवडी आहे ही. ह्या पाच कवड्या घेतल्यात मी. एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे बघा, दालचिनीचा तुकडा. ह्या माझ्याकडे गुंजा होत्या घरामध्ये, मी गुंजा पण घेतल्या. सगळ्या लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू घेतलेल्या आहेत. या बघा, गुंजा आहेत पाच, त्या घेतल्यात. एक कमरगठ्ठ्याचं मणी घेतलेलं आहे आणि अजून त्याच्यावर दोन चार कॉईन वरून टाका. हे बघा, हे असं भरून द्या, पूर्ण भरा. आणि तुमच्याकडे एवढा पैसा येईल ना, मी स्वतः खूप वर्षापासून अनुभव घेते, म्हणून आज म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा. मा मातीचं मडकं, तुमच्याकडे मातीचं मडकं नसेल ना तर तुम्ही काचेचा मोठा बाऊल घ्या, त्याच्यात पैसा एवढा वाढतो ना, तुम्हाला नवल वाटेल की एवढा पैसा आला कुठे. चिल्लर खाली करायची, खाली झाली की लगेच चिल्लर टाकायची त्याच्यात. आणि ह्या लक्ष्मीचा फोटो असा ठेवलाय मी आणि आता त्याची पूजा करून घेते. हे बघा, ओम श्रीम श्रीये नमः. तुम्हाला जो लक्ष्मीचा मंत्र येईल ना तो मंत्र म्हणत म्हणत याची पूजा करा. मी तुम्हाला व्हिडिओ बनवते म्हणून नाही मंत्र म्हटला. अशी पूजा करून घ्या. आणि हा कळस कुठे ठेवायचा मी तुम्हाला दाखवते. हा कळस पूर्वेच्या आणि उत्तरेच्या कोपऱ्यात ठेवायचा. पूर्व आणि उत्तरेचा कोपरा येतो त्याच्यात ठेवायचा. पण मी हा कळस देवाऱ्यामध्ये इथे ठेवते. पाहू शकता तुम्ही, हा कळस मी ह्या साईडला ठेवलाय. खाली तांदळाचं आसन दिलंय आणि त्याच्यावरती मी हा कळस असा ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही, माझ्या घरामध्ये मी असा ठेवलाय, देवाऱ्यातच ठेवलाय हा कळस. असा कळस ठेवा आणि काय अनुभव येतोय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.